नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 20 सप्टेंबर सकाळचे 7:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सकाळ सकाळी जर आपण पाहिलं तर ढगाळ वातावरण इकडे नांदेड, लातूरच्या आसपास तो दक्षिण मराठवाड्याचा भाग या ठिकाणी पाहायला मिळते. विदर्भात भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूरच्या आसपास, तसेच इकडे कोकणात उत्तरेकडील भागात पुणे, साताऱ्याच्या काही भागांमध्ये बऱ्यापैकी ढगाळ वातावरण सध्या पाहायला मिळत आहे. आणि येत्या 24 तासामध्ये काय होणार आहे की बंगालच्या उपसागरात हवेची चक्राकार स्थिती तयार झालेली आहे, अति उंचावर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. त्यामुळे पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे ढग किंवा ढगांच्या आसपास असणारे वारे पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहेत आणि यासोबत बाष्पसुद्धा राज्यात येते. त्यामुळेच येत्या 24 तासामध्ये आपल्याला गडगडाट आणि पाऊस पाहायला मिळेल. खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अकोला, वाशिम, हिंगोली, बीड, जालनाचा काही भाग, दक्षिणेकडील लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, पुणे, नगर, मुंबई, ठाणे, पालघर हा जो काही आसपासचा भाग आहे या ठिकाणी मेघगर्जना आणि पाऊस होईल. पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल, काही ठिकाणीच थोड्या थोड्या भागांसाठीच आज पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यासोबतच स्थानिक वातावरण तयार झालं तर नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव, कोल्हापूर, सांगलीचे काही भाग असतील, स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार पाऊस या ठिकाणीही होऊ शकतो. बाकी रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागांमध्ये किंवा रायगडच्या दक्षिण भागांमध्ये विशेष मोठ्या पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.